जय हिंद मित्रांनो, तुमचं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये मराठी या विषयाचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, तर जे की TCS पॅटर्ननुसार विचारलेले आहे प्रश्न. तर वेळ नाही बघायला आता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, आईने आपल्या बाळाला निजवले या वाक्यातील क्रियापद ओळखा. कोणतं क्रियापद आहे? आईने आपल्या बाळाला निजवले. तर याचा करेक्ट आन्सर असा ऑप्शन क्रमांक पहिला, निजवले. पुढचा प्रश्न, या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगानुसार बदलत नसून ते नपुसकलिंग, तृतीय पुरुष एकवचनी असून स्वतंत्र असते, तेव्हा या वाक्यरचनेस कोणता प्रयोग म्हणतात? तर तो भव्य प्रयोग असे म्हणतात. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मी चहा केला या वाक्याचा काळ कोणता आहे? मी चहा केला, तर तो कसं कोणता काळ आहे? साधा भूतकाळ. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यातील कंसातील शब्दाचे योग्य रूप कोणते? त्याचे डोके केस उन्हात पिकलेले नाहीत. त्याचे केस उन्हात पिकलेले नाहीत. तर काय याचा उत्तर? डोक्याचे वरचे. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. TCSने विचारलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती या वाक्यातील विशेषण शोधा. का कोणतं विशेषण आहे ते शोधायचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक सी, हिरवेगार, रंगीत, सुगंधी ही कसे वाक्यातील विशेषण आहे. पुढचा प्रश्न, आगंतुक याचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आगंतुक खूपदा विचारलेला प्रश्न आहे. आगंतुकचा काय आहे? आमंत्रित. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जे चकाकते ते सोने नसते वाक्याचा प्रकार ओळखा. कसलं वाक्य आहे? जे ते सांगितलेलं आहे, जे ते आणि हे कसले वाक्य आहे? तर मिश्र वाक्य आहे. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, एडकाचे स्त्रीलिंग रूप लिहा. एडकाचे स्त्रीलिंग रूप काय? मेंढी. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खारीकचे अनेक वचन कोणते? खारीकचे अनेक वचन कोणते? तर खारका. पर्याय क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. सॉरी, पर्याय क्रमांक बी हा बरोबर आन्सर असेल याचा. पुढचा प्रश्न, रजत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. रजत, रजतचा समानार्थी शब्द कोणता आहे? रौप्य. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. रजत, रौप्य. पुढचा प्रश्न, समाट चे योग्य स्त्रीलिंग रूप शोधा. समाट काय याचे योग्य? सम्राज्ञी. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सत्यासत्य हा कोणता समास आहे? सत्यासत्य तर हा द्वंद्व समास मधला आहे, तर द्वंद्व वैकल्पिक समास. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे या वाक्याचा काळ कोणता? दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे, तर दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे यातला काळ कोणता आहे? अपूर्ण वर्तमान काळ. पर्याय क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? कोणत्या कवीचा आहे? तर कुसुमाग्रज हे कवीचा आहे विशाखा. अजून कोणता आहे? नटसम्राट. पुढचा प्रश्न, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? अपकर्ष. पर्याय क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.